शेतकरी मित्रांनो नमस्कार. Ardour Seedsच्या डेमो प्लॉटमध्ये मी सध्याला आलो आहे. खरं तर Ardour Seeds ही सातत्यानं बाजारामध्ये शेतकऱ्यापुढच्या असणाऱ्या अडचणी, वातावरणातील बदल आणि बाजारातील बदलती मागणी या त्रिसूत्राचा वापर करून सातत्यानं मार्केटमध्ये नवनवीन व्हरायटी आणत चालली आहे. खरं तर मार्केटमध्ये Ardour Seedsची पुष्पा येलो खरं तर मार्केटमध्ये धुमाकूळ घातला होता. अनेक शेतकऱ्याच्या पसंतीस उरल्या उतरलेली ही व्हरायटी होती आणि त्यानंतर Ardour Seedsनं ही क्रांती येलो या नावाची व्हरायटी आणली. जर या क्रांती येलोचं जर तुम्हाला वैशिष्ट्य बघायचं झालं तर या क्रांती येलो तुम्ही फुल बघू शकताय. अतिशय कॅम्पोर्ट साईजचं त्या ठिकाणी फुल आहे. पाकळ्या ह्या रबरगत पाकळ्या येते, त्यामुळे जर तुम्ही किती जर ह्याला चुरगाळलं त्यामुळे हे थील फुल त्या ठिकाणी आहे या अवस्थेमध्ये आहे या फ्रेशनेसपणामध्ये येते. त्याचं कारण म्हणजे शेतकऱ्याचा फायदा असा होतो की जर हे फुल आमच्या मार्केटला गेलं तर त्या ठिकाणी फुलाचा फ्रेशनेस हायसा राहतो आणि त्यामध्ये शेतकऱ्याला जो त्या ठिकाणी बाजारभाव आहे त्याच्या पद्धतीने चांगला दर मिळतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचा उंचीवार जर फुटवा बघितला तर आधी फुटव्याची संख्या बघितली अतिशय त्या ठिकाणी फुटव्याची संख्या तुम्ही त्या ठिकाणी बघू शकताय. आणि त्यानंतर उंची जरी बघितली जवळपास त्या ठिकाणी उंची पण त्या ठिकाणी चांगली आहे. फुल बघितलं फुलाची साईज चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर या क्रांती येलोची जर कळ्याची साईज बघितली किंवा कळ्या बघितल्या तर त्या ठिकाणी कळ्या देखील त्या ठिकाणी असंख्य त्या ठिकाणी तुम्हाला कळ्या बघायला मिळतात त्या. त्यामुळे ही व्हरायटी शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे, फायदेशीर असणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोगाला सुद्धा अतिशय दणकट असणारी व्हरायटी आहे. गेले दोन तीन दिवस झाले या भागामध्ये चांगला पाऊस होतोय. हे फुल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसामध्ये त्या ठिकाणी भिजलं जरी त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा रोग या फुलावरती आलेला नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंना येणाऱ्या हंगामासाठी, येणाऱ्या सीझनसाठी आपण जर त्या ठिकाणी फुलांची लागवड करणार असाल तर Ardour Seedsचं त्या ठिकाणी तुम्ही क्रांती येलो हे फुल तुम्ही निवडू शकताय.